आज आपण इथे एकदम काळाकुट्ट झालेला जो तवा आहे तो एक चमचा रांगोळी वापरून अगदी स्वच्छ चकाचक कसा करायचा ते बघणार आहोत. या तव्यावर भरपूर प्रमाणात भाकरी, भाजी, पोळी केल्याने हा तवा एकदम काळा होतो आणि ही तर प्रत्येक घरोघरची समस्या आहे. पण यावर एक अगदी चुटकीसरशी उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे. यासाठी लोखंडाचा तवा असू देत किंवा मग ॲल्युमिनियमचा, हा तवा थोडासा गरम होण्यासाठी आपल्याला गॅसवर ठेवायचा आहे. यानंतर या तव्यावर तवा छान अगदी गरम झाला की मग त्यानंतर त्यावर आपल्याला घालायची आहे ती म्हणजे एक चमचा पांढरी रांगोळी. आता लक्षात घ्यायचं, नेहमी आपण ज्यावेळेस तवा खरेदी करत असतो त्यावेळी असे दांडी असणारा तवा खरेदी करायचा, म्हणजे घासायला पकडायला अगदी सोपं जातं. बऱ्याच वेळा काय होतं, ज्यावेळेस आपण तवा खरेदी करायला जातो त्यावेळेस आपल्या लक्षात येत नाही, पण ज्यावेळी आपण बऱ्याच वेळा तवा वापरलेला असतो त्यावेळी आपल्या मात्र लक्षात येते की गरम तवा असेल तर तो अगदी आपल्याला पकडीने पकडावा लागतो आणि जो जर दांडीचा तवा असेल तर अगदी पटकन सहज आपण तो उचलून बाजूला ठेवू शकतो किंवा मग घासताना सुद्धा ह्या दांडीचा तवा अगदी पटकन निघतो. म्हणजे एका हाताने दांडी पकडली की आपण एका हाताने एकदम चांगल्या प्रकारे हा तवा आपण घासू शकतो. आता छान अशी रांगोळी आपली गरम झाली की मग त्याला एका उलथण्याच्या सहाय्याने आपल्याला सगळ्या बाजूनी अशी छान पसरून घ्यायची आहे. आता रांगोळीचा रंग जो आहे तो अगदी थोडासा बदलायला चालू झालेला आहे. जिथे रांगोळी नाही आहे तिथं आपल्याला अगदी मस्त उलथाण्याने ही रांगोळी खालीवर करून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिटं आपण असंच तवा जर ठेवला तर रांगोळीचा रंग बदलतो आणि तवा जो आहे तो त्याचा तेलकटपणा जो आहे तो पूर्णपणे बाहेर सोडायला सुरुवात करतो. आता यानंतर तवा खाली उतरून घ्यायचा आणि तुम्ही जे भांड्याचं लिक्विड वापरत असाल किंवा साबण वापरत असाल तर ती याच्यावर थोडीशी घालून घ्यायची. याऐवजी तुम्ही जर कपडे धुण्याची पावडर घातली तरीसुद्धा चालेल. इथे बघा, हे जे भांड्याचं लिक्विड आहे ते टाकताना एकदम फुलायला सुरुवात झालेली आहे, म्हणजेच आपला जो तवा आहे तो पटकन असा निघायला सुरुवात होते. यानंतर याच्यावर थोडंसं पाणी घालायचं आणि एका घासणीने, म्हणजे तुमच्याकडे तुम्ही भांडे ज्या घासणीने घासत असाल किंवा मग तवा ज्या वस्तूने घासत असाल त्या वस्तूने आपल्याला याला अगदी छान असं घासून घ्यायचं आहे. यावर बघा थोडंसं पाणी टाकलं आणि यानंतर लगेच मी इथे माझ्याकडे जी तारेची घासणी आहे याने घासायला सुरुवात केली. लगेच 1 मिनिटामध्ये तुम्हाला दिसत असेल की पूर्ण जे वरती थर आलेला आहे तो अगदी हलक्या हाताने जरी घासणी फिरवली तरी पूर्णपणे काळा थर जमा झालेला आहे. म्हणजेच तव्याने त्याचा तेलकटपणा आणि जो काळवटपणा आहे तो पूर्णपणे बाहेर सोडायला सुरुवात केलेली आहे. आता गॅसवर परत आपल्याला असाच तवा 2 मिनिटासाठी ठेवायचा आणि वरतून थोडं थोडं करून पाणी घालायचं. म्हणजेच जे लिक्विड मी यावर भांड्याचं घातलेलं आहे ते आणि जे आपण रांगोळी घातलेली आहे ते अगदी छान याचं काम करायला सुरुवात करते. इथे बघा, अगदी हलक्याशा हाताने आपण या घासणीला फिरवून घ्यायचं आणि यावेळी लक्षात ठेवायचं की जी घासणी आहे ती सुद्धा गरम झालेली असते, त्यामुळे हात पोळणार नाही याची तुम्ही काळजी घ्यायची. आता पूर्ण छान तव्यावर सगळ्या बाजूने लिक्विड आणि जी रांगोळी आहे ती आपण अगदी छान अशी पसरून घेतली होती. आता परत एक चमचा यावर रांगोळ घालायची, वरतून पाणी घालायचं आणि त्यानंतर तवा खाली उतरून घ्यायचा. तवा हा 2 मिनिटं अगदी छान असा थंड होऊ द्यायचा आणि यानंतर एका घासणीने आपली जी तव्याची दांडी आहे ती पकडायची, एका हाताने ती दांडी पकडायची आणि घासणीने छान असा तवा हा घासून घ्यायचा. इथे बघा, अगदी आपण न घासता म्हणजेच घासणी फक्त फिरवली तरीसुद्धा तवा आपला एकदम छान निघालेला आहे. आता हलक्या हाताने अगदी 2 मिनिटांसाठी आपल्याला हे छान घासून घ्यायचं, म्हणजे याचा जो काळवटलेला भाग आहे तो पूर्णपणे निघून जातो. नेहमी जर आपण जास्त खराब झालेला तवा घासायला गेलो की खूप वेळ लागतो किंवा मग तो पटकन निघत नाही, हाताला सुद्धा ती घासणी खूप टोचते. तर अशा वेळी तुम्ही हा पर्याय करून बघा, अगदी चुटकीसरशी पटकन आपला तवा घासून तयार होतो. बघा, मस्त पूर्ण सगळ्या ज्या कडा आहेत त्या सुद्धा तव्याच्या निघायला सुरुवात झालेली आहे आणि मस्त तव्याला फेससुद्धा यायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही हा तवा, मी इथे लिक्विड वापरलेला आहे, तर तो भांड्याच्या घासणी किंवा मग कपड्याची पावडर याचा आवर्जून वापर करू शकता. अगदी घरच्या घरी पटकन कुठलाही आपल्याला लिक्विड काहीही न वापरता एक चमचा रांगोळीमध्ये आपला तवा हा अगदी 5 मिनिटांमध्ये एकदम छान चकाचक निघतो. बघा, इथे तुम्हाला दिसतच असेल जो तवा आहे तो साईडनी पूर्णपणे एकदम क्लीन व्हायला सुरुवात झालेली आहे. आता असंच करून आपण याला छान असं 2 मिनिटांसाठी छान घासून घ्यायचं. आता यावर भाकरी केल्यामुळे ती भाकरी थोडीशी खाली चिटकली होती, त्यामुळे हा जो तवा आहे याला काळे काळे डाग भरपूर प्रमाणात पडलेले आहे. आणि आणखी एक गोष्ट लक्षात घ्या, जो लोखंडाचा तवा असतो तो जी भाकरी किंवा पोळी भाजी तुम्ही त्याच्यावर काहीही बनवा ते अगदी पटकन खाली करपतं, त्यामुळे या तव्याला जरा जास्तच प्रमाणात डाग लागलेले होते. आता हे मी पूर्णपणे एकदम छान हाताने घासणी घासून साफ करून घेते. थोडं थोडं पाणी घालून याला घासत राहायचं, म्हणजे तुम्ही जसं जसं पाणी घालाल तसं तसं याचा जो फेस आहे तो वर यायला सुरुवात होईल आणि तवा जो आहे तो पटापट निघायला सुद्धा सुरुवात होईल. आता यावर आपण थोडंसं आणखी लिक्विड टाकायचं किंवा मग तवा धुवून घ्यायचा आणि परत एकदा याला छान मस्त असं घासून घ्यायचं. इथे बघा, मस्त आपला तवा हा छान एकदम पांढरा निघायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही याच पद्धतीने ॲल्युमिनियमचा तवा किंवा मग तुमच्याकडे एखादं कुठलाही कढई वगैरे अशी खराब झालेली असेल तर या पद्धतीने तुम्ही ती घासून काढू शकता. अगदी पटकन निघते. कढईला सुद्धा बऱ्याच वेळा आपल्याकडून तेलकट थर जमा होतात किंवा मग त्याच्यावर ज्यावेळेस आपण तळणीचा पदार्थ तयार बनवत असतो त्यावेळेस असा पिवळसर थर तयार होतो, त्यावेळीसुद्धा अगदी कढई 2 मिनिटासाठी गरम करून घ्यायची आणि त्यावर थोडीशी रांगोळी आणि थोडंसं लिक्विड टाकायचं. अगदी 2 मिनिटामध्ये पटकन हे छान तयार निघतं आणि तेलकट डाग तर एकदम पटकनच निघतात. आता इथे बघा मस्त असा आपला तवा छान घासून तयार झालेला आहे. अगदी 5 मिनिटामध्ये मस्त चकाचक आपला तवा छान निघालेला आहे. हे जे बारीक बारीक डाग दिसत आहेत ते तुम्ही एखाद्या चाकूच्या सहाय्याने सुद्धा अगदी पटकन असे काढून घेऊ शकता किंवा परत अगदी 2 मिनिटासाठी थोडंसं लिक्विड यावर घालून परत एकदा जर घासून घेतलं तरीसुद्धा हे निघतात. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.